C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. डीपीयू सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या वतीनं महिलांची कार रॅली आयोजित करण्यात आली आहे. नक्की ही कार रॅली कशासाठी आयोजित करण्यात आली याविषयीची अधिक माहिती तर आपण घेणारच आहोत, पण अवयवदान हे किती महत्वाचं आहे हा मेसेज देण्यासाठी आज या कार रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही कार रॅली नक्की कशा पद्धतीने पार पडली आणि यामध्ये नक्की कोण कोण सहभागी झालं याविषयीची अधिक माहिती घेऊया. जागतिक आरोग्य दिनानिमित्त अवयवदानाचं महत्त्व अधोरेखित करण्याच्या उद्देशानं पिंपरी येथील doctor D Y Patil super speciality hospital व पिंक होलिक इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य महिला कार रॅली व व्याख्यान सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. हा अवयवदान व जनजागृतीपर कार्यक्रम डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाच्या प्रकुलपती डॉक्टर भाग्यश्री पी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला. यावेळी अवयवदानाचा संकल्प करून सर्वांनी अवयवदानाची शपथ घेतली. एकूण बेचाळीस किलोमीटर मार्गक्रमणाची ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये ऐंशी चारचाकी गाड्या सहभागी झाल्या होत्या. या गाड्यांना विविध माध्यमातून सजविण्यात आलं होतं. अवयवदान या संकल्पनेवर आधारित माहिती, फलक, चित्रे, उद्घोषणा, संदेश, वेशभूषा आदींद्वारे अवयवदान विषयक जनजागृती करत या रॅलीनं जनसामान्यांचं लक्ष वेधून घेतलं. अवयवदानाद्वारे जीव वाचवणे तसेच सामान्य जनांपर्यंत उत्तम आरोग्याचं महत्त्व अधोरेखित करीत अवयवदानाचा संकल्प व ध्येय समोर ठेवून ही रॅली उत्साहात यशस्वीरित्या संपन्न झाली. रॅलीमध्ये सहभागींना विविध बक्षिसांनी गौरवण्यात आलं. यावेळी बहुअवयव प्रत्यारोपण विभागाच्या संचालिका doctor Vrushali Patil, doctor D Y Patil विद्यापीठाचे कुलपती doctor P D Patil, D Y Patil विद्यापीठाच्या प्रकुलपती doctor Bhagyashree P Patil, doctor D Y Patil विद्यापीठाचे विश्वस्त व खजिनदार doctor Yashraj Patil, D P U super speciality हॉस्पिटलच्या मुख्य कार्यकारी अधिकारी doctor Manisha Karmarkar, V N W C founder Bobby Karnani आणि टीम तसेच विविध महिलांचे ग्रुप, सर्व कुटुंबीय व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. वत्सला स्वामी मॅडम ह्या देखील आता आपल्यासोबत आहेत. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहे आज या कार रॅलीचे जे आयोजन करण्यात आले नक्की याच्यातून काय मेसेज देतात. अ, क्या कहोगे मैम, आपने आज ये जो कार रैली का आयोजन किया है इससे क्या मैसेज देना चाहोगे?
आज का एक कार रैली जो अरेंज किए, एक ही मकसद था उसका, अवयवदान, वो Organ donation, क्योंकि ये मैसेज सबके पास नहीं पहुंचता है, उसके लिए सेंसिटाइजेशन और अवेयरनेस उनको मालूम होना चाहिए ऐसा हो रहा है. अब हमारे इंस्टीट्यूट में D Y Patil medical college hospital और रिसर्च सेंटर में बहुत सारे होते हैं, अभी तक तीन सौ पचास हो गए वैसे अवयवदान, किडनी, पैंक्रियास, लिवर और हार्ट एंड लंग का बहुत महत्व है और हमारी टीम बहुत अच्छे से कर रहे हैं. लेकिन आज का मकसद ऐसा है ये मैसेज पूरी पब्लिक के पास जाना चाहिए, उसके लिए हमने ये कार रैली सोचा है और मोस्ट प्रॉब्ली ये मैसेज सब तक पहुंचेगा, वो हमारी आशा है और हमारी विश भी है. Thank you.
डी पी ओ वैद्यकीय महाविद्यालय आणि मॅनेजमेंटच्या वतीनं अवयवदान आणि अवयव प्रत्यारोपण या पद्धतीचा लोकांच्या मध्ये जास्तीत जास्त सहभाग होण्याकरता, लोकांच्या मध्ये व्यापक जागृती होण्याकरता ही मोहीम आयोजित केलेली आहे. अ, लोकांचा सहभाग एवढ्यासाठी फार महत्त्वाचा आहे की आज अवयवदानाचं महत्त्व इतकं अनन्यसाधारण आहे की ज्याच्यामध्ये राज्य शासन, केंद्र शासन आणि त्यांच्या समन्वयानं आमचं डी पी विद्यापीठ त्यामध्ये सहभागी आहे. आतापर्यंत आम्ही केलेल्या तीनशे पन्नास अधिक ज्या अवयवदानाच्या शस्त्रक्रिया आहेत, याच्यापेक्षा जास्त जर प्रतिसाद मिळाला तर आमच्या इथं कार्यरत असलेली सगळी टीम, आमचं व्यवस्थापन यामध्ये अतिशय अ, जोमानं आणि अतिशय डायव्हर्ट डिव्हर्शननं आम्ही यामध्ये काम करत आहोत. तर लोकांच्यापर्यंत हा जास्तीत जास्त संदेश जावा आणि लोकांचा सहभाग वाढावा आणि जेणेकरून जास्तीत जास्त अवयवदान आणि अवयव प्रत्यारोपण होईल, अशी जनतेकडून, लोकांच्याकडून सहभागाची अपेक्षा मी विद्यापीठाच्या अ, आणि हॉस्पिटलच्या वतीनं करतो.
मला वाटतं की एक तर खूप अभिमान वाटतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात स्त्रियांची एक मोठी, आपण म्हणतो ना की एक मोहिमेसारखं आहे आणि त्यांनी हा आमच्यासाठी तर खूपच जवळचा विषय आहे. या विषयाने आम्ही दररोज बघतो, पेशंट जे आहेत, साठ टक्के लोकांना ऑर्गन्स असल्यामुळे मृत्यू होतो. तर ही जनजागृती जर झाली आज यांच्या कार रॅलीमुळे, कोणी क्षणोक्षणी जरी कोणी नुसतं ग्लान्स जरी केलं, बघितलं तरी आज घरी चर्चा होईल की अवयवदान करावं आणि त्याच्यामुळे उद्या जेव्हा कुणाला गरज राहील तेव्हा सहजतेने अवयवदान होईल. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो ह्या सगळ्यांचा, या ग्रुपचा सुद्धा. आणि अशीच जनजागृती व्हावी, अवयवदानाची चळवळ पुढे चालत राहावी अशी आमची इच्छा आहे.
हा मेसेज असणार आहे अवयवदानाच्या जनजागृतीसाठी आजची आपण कार रॅली करतोय. आणि बऱ्याच लोकांना माहित नाहीये की अं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ट्रान्सप्लांटचं युनिट सुरू झालेलं आहे डी वाय पाटील हॉस्पिटल, पिंपरी चिंचवड इथे संत तुकाराम नगरमध्ये. तर बऱ्याच लोकांना ते माहित नाहीये, त्याचा अवेअरनेस पण होणं गरजेचं आहे. आणि अवयवदानामुळे लोकांना नवीन जीवन मिळतं. बऱ्याच लोकांमध्ये ह्याचा अवेअरनेस नाहीये. रोड ऍक्सिडेंट होतात, ब्रेनडेड पेशंट असतात, तर त्यांचे अवयव एखाद्याला जीवनदान देऊ शकतात. बऱ्याच लोकांना ते माहित नाहीये. आमचं जे फाउंडेशन आहे पिंक होलिक इंडिया फाउंडेशन आणि हिरकणी फाउंडेशन, ह्याच्यामार्फत आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर त्याच्याविषयी जनजागृती करतोय. आम्ही लेडीजच्या ज्या हे होतात, लेडीजना जो गर्भाशयाचा कॅन्सर होतो, त्याच्यामुळे युट्रस काढून टाकावं लागतं, तर त्याच्यासाठी एच पी व्हॅक्सिनेशनचे कॅम्प सुद्धा आमच्या पिंक रिव्हॉल्युशन टीमच्या वतीनं कंटिन्यू चालू आहेत. बऱ्याच ठिकाणी ज्यांना कॅम्प करावायच्या आहेत एखाद्या स्कूलमध्ये, तर नऊ ते वीस वर्षाच्या मुलींसाठी फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे कॅम्प केले जातात. आणि त्याच्यासाठी डीपीयू सुद्धा आता पुण्यामध्ये जे आम्ही कॅम्प करणार आहोत त्याच्यासाठी सहकार्य करणार आहे. आमची टीम ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस आणि सर्वायकल कॅन्सर अवेअरनेससाठी मॅरेथॉन सुद्धा आयोजित करते आणि रॅली सुद्धा आयोजित करते. ही अवेअरनेस असते, त्याच्याबरोबर आम्ही हेल्थ चेकअप कॅम्प सुद्धा करत असतो आणि कोणाला काही प्रॉब्लेम झाले तर त्यांना आम्ही पुढे ट्रीटमेंटसाठी सुद्धा हेल्प करतो.
साधारण कोणकोणत्या टीम इथे सहभागी झाल्यात?
अ, इथे ज्या टीम सहभागी झाल्या त्याच्यामध्ये कोमल न्यू लाईफ फाउंडेशन आहे, अ, नेहा जोशी फाउंडेशन आहे, गुडविल मोटर्स आहेत, अ, त्याच्यानंतर Inner Wheel club of Nigdi pride आहे, अ, विमाननगर विमेन क्लब आहे, लेक माहेरचा कट्टा ग्रुप आहे, कला सर्वदा ग्रुप आहे, मेडिक्वीन ग्रुप आहे पुण्यामधला, आपल्या आपला आवाज आपली सखी आहे, सुरवेज आहेत, राधा ब्युटिक आहे, क्लासिक ग्रुप आहे कन्स्ट्रक्शन फर्म मधला, एम एल ए ग्रुप आहे आणि हे सगळे ग्रुप आज इथे आलेत. पुण्यामधल्या बऱ्याच कम्युनिटी इथं आल्यात. जवळपास ऐंशी कार ह्याच्यामध्ये सहभागी झाल्यात आणि वेगवेगळ्या भागातून, काही कार सातारमधून आणि काही मावळ, काही मुंबईतून सुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी लेडीज आलेल्या आहेत.
Good morning, Prajakta, and good morning, Pune. आज बहुत अच्छा लग रहा है. एक तो बहुत ब्राइट मॉर्निंग है with a very nice message of organ donation, and that is arranged by my very good friend Jayashree, Pink Revolution, जो कि उनके अंडर ये ऑर्गेनाइज करते हैं organ donation. There is a very simple message what we, we want to give. As you can see, after we die, organs are useless for us. And I believe that you should smile in many after your after you leave this world. So from uh, the entire team of V N W C is present here. And I just want to say one thing. Maybe it's not useful for you, but can be save many lives after you. So think over it, and I think इसको हम मैसेज को ज़्यादा से ज़्यादा फैलाएं कि organ donation is the demand of today, is not from the medicals only, it's from the general public too. We are requesting, जो चीज आपके काम की नहीं है लेकिन आपके बाद भी इस जहान में बहुत लोगों के चेहरे पे मुस्कुराहट ला सकती है, बहुत लोगों की जिंदगी बचा सकती है. So please do organ donation. हमारी पूरी टीम V N W C ने ये किया हुआ है और हमारे इस मंच से हम आपको रिक्वेस्ट करते हैं, join hands and make it big. Thank you very much. Have a bright and a nice day. Thank you.
Pink holic इंडियाने हे जे अवयवदानाबद्दल अवेअरनेस जो आम्ही करतोय, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत अवय अवयवदानाचं महत्व कळावं आणि लोकांमध्ये तो अवेअरनेस यावा की रोड ऍक्सिडेंटमध्ये आज काय आपण बघतोय की अ, अगदी लहान वयातले लोक पण अपघातग्रस्त होतात आणि त्यांच्या फॅमिलीला असा विचार पडतो की आता अ, आमचा माणूस कायमचं या दुनियातून गेलंय. पण जर आपण फॅमिलीने जर एक साईन जरी दिली तरी अगदी चार तासामध्ये हॉस्पिटल जिथे अवयवदान केलं जातं ते हॉस्पिटल येतं, अवयव अवयव डोनर जो म्हणजे जे अ, अवयवदान करणारे आहेत त्यांची साईन घेतली जाते आणि तुम्ही अव- अवयवदान जर त्यांच्या फॅमिलीने जर ते एक्सेप्ट केलं आणि ते जर डोन डोनेट करत असतील तर ते डिरेक्टली त्याच्या ह्याने आणखीन दोन जीव तरी वाचतात. त्यामुळे अवयवदानाचं जेवढ्यात जास्त जास्त लोकांपर्यंत हा अवेअरनेस जाईल तेवढं अ, आणखीन नवीन अ, आयुष्य कोणाला तरी मिळेल.
ये जो कार रैली है, ये पिंकॉलिक India foundation and D P U के साथ मिलकर हम लोग कर रहे हैं. ये अवेयरनेस रैली है जिसमें Organ donation ड्राइव के ऊपर हम अवेयरनेस लाना चाहते हैं और मेंटल हेल्थ इशू के ऊपर भी. सो, ये दो जो हैं, इनके ऊपर इनको अवेयरनेस रैली हमने आज रखी है, जिसमें पूरी कार्स को ये लोग उसी थीम के अनुसार बना के लाए हैं, ड्रेसअप करके आए हैं और इनमें से हम उनको प्राइजेस भी देने वाले हैं.
बट मेन मकसद ये है कि आप जब इनको गाड़ियां जब निकलती हैं तो लोगों का ध्यान उन पे जाए, उनकी गाड़ियों पे जो उन्होंने उनको अवेयरनेस मैसेजेस दिए हैं उनको वो पढ़ें और उनसे वो सीख लें। और क्योंकि हमें पता है कि आजकल जो है हम ऑर्गन्स भी डोनेट कर सकते हैं अपने, लोगों को अवेयरनेस नहीं, लोग डरते हैं आने के लिए सामने, तो हम सिर्फ उनको ये अवेयर करना चाहते हैं आपका एक एक जो आपका बॉडी का है पार्ट आप उसको दान कर सकते हैं, इवन अपनी बॉडी भी दान कर सकते हैं। तो वो एक बहुत ही आप किसी की जान बचा सकते हैं। खून सब दे रहे हैं, खून से भी बचा सकते हैं, लेकिन जो Organ donation है उसके लिए अभी अवेयरनेस होना बहुत ज़रूरी है। तो this is the one thing which we are going to.
So we have organized this um, rally, women's rally, uh, where uh, we are uh, promoting uh, organ uh, donation in our country. So why organ donation is important for our country is uh, basically there are lakhs and lakhs of people dying without an organ. And in, unfortunately in our country, the cadaveric donation is less, but and uh, a living donor ka, um donations are more. Where in western part of uh, world, the living donor ka, uh, donations are very less, where cadaver is in more. So uh, just to promote the organ donation, uh, we are we have organized this rally here. More than uh, eighty cars are participating. More than two hundred fifty uh, females are uh, participating in this. So I hope uh, the media can, you know, is the right platform to, you know, promote this uh, noble cause and uh, make it a successful program.
आज महिलांसाठी अ, कार रॅलीच्या निमित्ताने अवयवदान बेसवर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खूप महत्त्वाचा विषय हाताळलेला आहे. रक्तदान, अवयवदान हे सर्वात मोठे दान म्हण म्हणतो आपण. तर खरंच आहे याबद्दल जे अवयव आपल्यानंतर काही कामाचे राहणार नाहीत त्यांना दान करणे ही सर्वात मोठी गोष्ट आहे. पण याची जाण पब्लिकला नाही आहे, नागरिकांमध्ये याच्याबद्दल अवेअरनेस करणं गरजेचं आहे. आज सर्व महिलांनी, बऱ्याच संस्थांनी आणि ऑर्गनायझेशन मिळून हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरंच अ, खूपच स्तुत्य आणि प्रशंसनीय आहे. मी पण अ, माझे अवयवदान करणार आहे. सर्वांना मी माझे आवाहन करतो की याबद्दल विचार करावा, सर्वांच्या फायद्याची गोष्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uh, myself, Doctor Preeti Mangesh Deshmukh. I'm representing Pranav Ayurveda today. We are in the women's rally uh, with theme Donate Organs, Save Lives. We have uh, depicted messages and poem on uh, Avayavdan, that is donate organs, uh, written by our staff. Also, uh, with uh, different slogans and themes, we have decorated the car, as well as uh, we have handies uh, and also uh, these type of uh, with five organs donation, the importance of it today. Thank you so much.
कि जिस तरह से हमारे शरीर से आत्मा निकल के और दूसरे शरीर में प्रवेश करती है, ये सभी लोगों ने का सुना है। तो मुझे ऐसा लगता है कि जब आत्मा एक शरीर से दूसरे शरीर में जा सकती है, तो जो हमारे शरीर में जो अंग हैं वो हमारे अंतिम यात्रा के बाद वो राख ही होने हैं, तो क्यों ना किसी दूसरे जीवन को आप जीवन दान दीजिए, उन शरीर उन उन अंगों का दान करके और एक परिवार को मुस्कुराहट दीजिए। शायद आपकी आंखें अ, उनके माध्यम से पूरे संसार को देखेगी और आपका दिल किसी के दिल में धड़केगा।
नमस्कार, माझं नाव कमलजीत कौर आहे. आम्ही सगळे इथं Inner Wheel Club of Nigdi Pride तर्फे आलो आहोत. हे इनरव्हीलनी आयोजित केलेलं organ donation drive आहे. हे खूप सुंदर ड्राईव्ह आहे, जिथे सगळे महिला आहे ह्यांनी पार्टिसिपेट केले कार रॅलीमध्ये आणि खूप सं सु- सुंदर संदेश आम्ही समाजाला देता देणार आहोत की आपलं जे शरीराचे अवयव असतात, ऑर्गन्स, ते डोनेट करा. ते कुठं ना कुठं कोणाचा जीव नक्की वाचवणार आणि त्याचबरोबर मेंटल हेल्थचं अवेअरनेस पण आम्ही देत आहोत. तर आम्ही सगळ्यांना विनंती करतोय की सगळे स्पेशल स्टुडंट, स्पेशल चिल्ड्रन जे असतात आपल्या समाजाच्या, त्यांना प्रेमाने वागा, त्यांना प्रेम द्या आणि आपले जितकं प्रयत्न होईल आपले आणि आपले सगळे परिवार सदस्यांचं ऑर्गन नक्की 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 डोनेट करा. नमस्कार. निगडी pride Rotary Inner Wheel Club of Nigdi Pride. Thank you.
जी, यहाँ हम आए हैं organ donation की कार रैली में और इस रैली को हम रिप्रेजेंट करना चाहते हैं by the name of the team, the Life Save Drive team, that is a Doom Boom. हम यहाँ पे एक uh, सबको मैसेज देना चाहते हैं कि organ donation is very important for life. When the brain is dead, actually we can utilize those organs to save another many lives out of it. So everybody should be aware of. So we are creating awareness in the society that organ donation is must and we should register for the organ donation so we can help the other person, those who are ill. Thank you.
I'm from N D A and uh, being from defense fraternity, we felt that uh, this uh, car rally is for a noble cause and we are all there to uh, support it and encourage our uh, people uh, there at N D A. And uh, I would uh, uh, like to encourage all the uh, defense officers and their families to uh, come forward for this noble cause. And uh, this is my second car rally and it's going to be a wonderful experience, I must say. And I have I have uh, decorated my car all by myself, uh, made my own slogans.
आजची जी आमची रॅलीची थीम आहे ते मध्ये वुमन हेल्थ आणि ट्रॅफिक रूल्स आणि organ donation ह्या तीन थीमवरती आज आम्ही आमची गाडी डेकोरेट केलेली आहे. आमची गा- याच्यामध्ये वुमन हेल्थ जी आहे त्याच्यामध्ये तिने डूज आणि डोंट्स, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे तिची हेल्थ चांगली राहण्यासाठी, याच्याबद्दलचे सगळं अ, जे काही मेसेजेस आहेत ते आम्ही गाडीवरती स्टिक केलेले आहेत. आणि organ donation बद्दल म्हणजे organ donation का गरजेचं आहे, जर एक ऑर्गन आपण जर डोनेट केला तर त्याचं त्यानं दुसऱ्या एका व्यक्तीची लाईफ वाचू शकते किंवा त्या लाईफमुळे ती व्यक्ती हे सुंदर जग किंवा हे सुंदर आयुष्य जगू शकते. तर त्याच्यासाठी organ donation हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आज आमची जी काही कार रॅलीमध्ये जी थीम आहे ती आम्ही हे सगळ्या बेसमध्ये घेतलेली आहे. आणि आम्ही जे काही मटेरियल यूज केलेलं आहे हे सगळं इको फ्रेंडली यूज केलेले आहे की ज्याच्यामध्ये कुठेही निसर्गाची हानी होणार नाही असं मटेरियल यूज केलेलं आहे. कोणतंही प्लास्टिक याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये. त्यामुळे या ओव्हरऑल रॅलीतून आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की ऑर्गन डोनेट करा, वुमन हेल्थ जपा आणि एन्व्हायरमेंटला काळजी घ्या. म्हणजे भारतीय संस्कृती जेवढी जपाल तेवढी स्त्री हेल्थ ही चांगली राहील. त्याच्यासाठी आजची आमची ही सगळी छान थीम आम्ही तयार केलेली आहे.
जसं ऑर्गन डोनेटचं रॅली आहे म्हणलं, मी लगेच जॉईन झाली आहे आणि अं, प्रत्येकाने ऑर्गन डोनेट केलं पाहिजे. अजून आपल्या इकडे भीती असते की अं, कशाला करायचं, आपल्याला काय करायचं, पण आपण जेव्हा आजारी पडतो किंवा आपले जवळचे नातेवाईक आजारी पडतात तेव्हा ज्या व्या वे- व्यथा होतात किंवा जे काही आपलं तडपड असते की आपल्या जवळच्या नातेवाईकांचा जीव वाचावा किंवा स्वतःचा वाचावा, मग असंच प्रत्येकाचं असतं.
नमस्कार, मी डॉक्टर मृणाल इनामदार. आज आपण डी वाय पाटीलमध्ये इथे आलो आहे. माझी मैत्रीण, खास मैत्रीण जयू हिनी कार रॅली घेतलेली आहे. विषय खूपच छान आहे, अवेअरनेस फॉर Organ donation. आपण आपल्याला सगळ्यांनाच एक खूप छान आयुष्य मिळालेलं आहे. मला असं वाटतं की आपण जाताना दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करून दिलं पाहिजे. त्यासाठी काय करावं लागेल, तर आपण जर आपले ऑर्गन्स डोनेट केले तर जे कोणी गरजू आहे, ज्यांच्यासाठी एक हे फार मौल्यवान असं गिफ्ट असू शकेल, असं मला वाटतं की आपण सगळ्यांनी Organ donation करावं. प्रत्येकाला आपण अ, एक गिवर झालं पाहिजे, टेकर नसलं पाहिजे की आपल्याला सगळं फक्त जे आपल्याला इतकं चांगलं जे आयुष्य मिळालेलं आहे तर त्याच्यातून आपण लोकांसाठी पण काहीतरी चांगलं केलं पाहिजे, समाजाला काहीतरी चांगलं दिलं पाहिजे. सो मी आज सगळ्यांना अपील करते की प्लीज फॉरवर्ड या आणि ऑर्गन डोनेशनला सपोर्ट करा. अ, जेव्हा केस क्रिटिकल असतं ना, तेव्हा माहीत नाही हॉस्पिटलमध्ये पेशंटचे जे नातेवाईक असतात ना, ते फारच मेंटल स्ट्रेसमधून जात असतात. सो एक जो आपण अवयव देतो ते त्या पेशंटसाठी फारच मौल्यवान असं गिफ्ट ठरतं.
My name is Sarika. I am Assistant Nursing Superintendent in E S I C Hospital. I want to do something special on the occasion of World Health Day, seventh April, and I got opportunity to participate in this rally uh, with very uh, uh, noble message uh, that donate organs, and it is a I think कि जो अगर हम पुण्य का काम है, इससे ज़्यादा पुण्य का काम कोई हो ही नहीं सकता कि किसी को हमारी बॉडी के पार्ट्स हम डोनेट कर रहे हैं और किसी को नई जिंदगी दे रहे हैं, तो शायद इससे अच्छा बढ़कर कोई काम नहीं है. ये सबसे बहुत अच्छी अपॉर्चुनिटी मुझे milli. Thank you very much.
आम्ही रिप्रेझेंट करतोय पेशवाई थीम कार ड्रायव्हिंगमध्ये. आपण पुण्याला बिलॉंग करतो, सो आपली संस्कृती जी आहे त्याला धरून आज आम्ही अवयव दानाचा मेसेज लोकांसमोर मांडायचा दिलाय.
अवयवदानासाठी मेसेज दिलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही छोटंसं एक चार कविता सर सॉर्ट ऑफ पण केलेलं आहे आणि ते आम्ही अ, म्हणजे इथे अ, लखोट्यावरती खास तयार करून आणलेलं आहे.
अवयव अवयवदान ही आज काळाची गरज आहे आणि त्याच्यासाठी हे जो काही अ, त्यांनी कार रॅली आयोजित केली आहे, तर ते खूपच चांगला उपक्रम आहे आणि म्हणून आम्ही उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद देण्यासाठी पूर्णपणे सहभागी झालो आहे याच्यामध्ये.
आम- आमची थीम जी आहे ती आहे अ, पेशवाई.
Thank you.
सो आमचा मेसेज जो आहे तो आहे अ, मरावे परी अवयव रूपी उरावे.
मी आज इथे इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडची प्रेसिडेंट म्हणून इथे आलेले आहे. आम्ही इनरव्हील क्लब जे आहे तो समाजोपयोगी नेहमीच कामं करत असतो आणि मी स्वतः मेडिकल प्रोफेशनमध्ये असल्यामुळे मला या ऑर्गन डोनेशनबद्दल जास्त आस्था आहे. त्यामुळे संयोजकांनी आम्हाला इथे या organ donation car रॅलीमध्ये भाग घेण्यासाठी आम्हाला बोलवलं, याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि आम्ही आमचा क्लब आणि आमची संस्था ही ऑर्गन डोनेशनबद्दल नेहमीच काम करत आलेली आहे आणि आम्ही सर्व सभासदांनी सदांनी ऑर्गन डोनेशनचे फॉर्म ऑलरेडी आम्ही भरलेले आहेत. आणि एक माणूस हा सात माणसांचा जीव किंवा त्याला जीवदान किंवा अवयवदान करू शकतो, हे मला सा- समाजाला सांगण्याची आता गरज आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही याच्यामध्ये भाग घेतलेला आहे.
अ, आपला आवाज आपल्या सखीच्या आमच्या सगळ्या अ, महिला आज या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. अ, ही कार रॅली नसून ही- यामध्ये एक सोशल मेसेज आहे, एक सोशल संदेश आहे आणि याची खरंच गरज आहे आपल्या समाजामध्ये, कारण तो अवेअरनेस नाही आहे ऑर्गन डोनेशनचा आणि ती किती गरजेचं आहे की आपली अ, जेव्हा बॉडी मेल्यानंतर बॉडीच म्हणतो आपण त्याला, अ, ती जाता जाता सुद्धा एक दोन लोकांना जीवनदान देऊन जाऊ शकते. पण लोक अजूनही आपल्या जुन्या अ, रीतिरिवाजामध्येच अडकलेत की नाही, अ, देहाला अग्नी दिलाच पाहिजे, अ, त्याशिवाय ते मोक्ष मिळणार नाही, मुक्ती मिळणार नाही. अ, त्यामुळे तो अवेअरनेस नाहीये. पण अ, ह्या कार रॅलीच्या निमित्ताने हा अवेअरनेस नक्कीच वाढेल असं आम्हाला वाटते आणि आम्ही सगळ्या महिला आज ह्या रॅलीमध्ये सहभागी झालोय.
I donation already त्यापूर्वीच भरलेला होता आणि फुल बॉडी डोनेशन त्यानंतरही हॉस्पिटल्सना जी मुलांना शिकण्यासाठी लागतात मेडिकल कॉलेजना, त्यासाठी पण मी डोनेशनचा फॉर्म भरलेला आहे. म्हणून मला यात भाग घ्यायला जास्ती आनंद होतो की जी गोष्ट मी करू इच्छिते त्याचा प्रसार होण्यासाठी कुणीतरी पुढाकार घेत आहेत आणि आताही बऱ्याच अगदी तळागाळापर्यंत हा विषय जाईल. भाग घेणाऱ्यांनी किंवा डोनेट करणाऱ्यांपेक्षा हे असं असतं आणि असं मिळतं हेही लोकांना माहीत असणं गरजेचं आहे.
आम्ही इथे सर्वजण अ, अवयवदान अवयवदानाचे महत्व सांगण्यासाठी जमलो आहोत. तर सर्वजण मिळून अवयवदान हे सर्वांनी करावे, त्याचे फार जीवनात महत्व आहे. कारण एक अवयवदान केल्यामुळे सर्वांना चांगलं आयुष्य मिळतं आणि एका माणसाचं आयुष्य त्यामुळे सुधारतं. तरी सर्वांनी अवयवदान करावे यासाठी आम्ही आमची सर्वांना मागणी आहे की सर्वांनी अवयवदान हे करावं, तरी आमची सर्वांची त्यासाठी पाठिंबा आहे.